माझे नाव आर्था गणेश कोहीनकर. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. मी गट क्रमांक 2 मधून स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. मी आज विद्या विषयावर 2 श्लोक सांगणार आहे. विद्या नाम नरस्य रूपमधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम विद्या भोगकरी यश सुखकरी विद्या गुरुनाम गुरु विद्या बंधुजन विदेशगमने विद्या परम दैवतम विद्या राजसु पूज्यते न तु धनम विद्याविहीन पशु. याचा अर्थ असा की विद्या माणसाचे अधिकचे सौंदर्य आणि लपलेले धन आहे. विद्या उपभोग, यश आणि सुख प्राप्त करून देणारी आहे. विद्या गुरूंची ही गुरु आहे. आपण दुसऱ्या देशात गेलो तर विद्या ही आपल्या भावंडांप्रमाणेच आहे. विद्या श्रेष्ठ दैवत आहे. विद्येला मान भेटतो, धनाला नाही. विद्या नसलेला माणूस हा पशुप्रमाणेच आहे. दुसरा श्लोक, न चोराहार्यम न च राजहार्यम न भ्रातृभाज्यम न च भारकारी व्ययकृते वर्धत एव नित्यम विद्याधनम सर्वधन प्रधानम. हा श्लोक विद्याधनावरती आहे. चोर किंवा राजा कोणीही विद्याधन हिरावून घेऊ शकत नाही. विद्याधनाचे दोन भावांमध्ये विभाजन होऊ शकत नाही. विद्याधन हे ओझे सुद्धा वाटत नाही. विद्याधन हे खर्च केले तर ते वाढतच राहते. म्हणजेच आपली विद्या दुसऱ्यांना दिली तर ती वाढतच राहते. म्हणजे त्यामुळेच विद्याधन हे सर्व धनामध्ये श्रेष्ठ धन आहे. धन्यवाद.